मित्रांनो, मराठी मनोरंजन सृष्टीमधून आत्ताच्या वेळीस एक अत्यंत दुःखद बातमी समोर आलेली आहे, कारण एका लोकप्रिय अभिनेत्याचे निधन झालं असल्याचं समजलेलं आहे. अभिनेत्याच्या जाण्याने सर्वांना खूपच मोठा धक्का बसलेला आहे. पाहूया कोणता आहे तो अभिनेता व काय आहे सविस्तर बातमी. तर मित्रांनो, मराठी हिंदी मालिका व चित्रपटांच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला आलेला अभिनेता योगेश महाजन याचे नुकताच निधन झालं असल्याचं समजलेलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार योगेश हा गुजरात येथे तिच्या चित्रपटाची शूटिंग करत होता, तेव्हा त्याला थोडंसं अस्वस्थ वाटू लागलं. तेव्हा तो डॉक्टरांकडे गेला, तेव्हा डॉक्टरांनी त्याला गोळ्या दिल्या. त्या गोळ्या हॉटेलच्या रूममध्ये त्याने खाऊन झोपला, तर तो सकाळी उठलाच नाही. सेटवरील लोकांनी त्याला कॉल केले, तेव्हा त्यांनी कॉल उचलला नाही. तेव्हा त्यांना संशय आला. त्यांनी हॉटेलचा दरवाजा तोडला, तेव्हा योगेश हा बेडच्या खाली पडलेल्या अवस्थेत आढळून आला. तिथेच त्याचे निधन झाल्याचं दिसून आलं. योगेश महाजन याने मुंबईचे शहाणे, संसाराची माया यांसारख्या अनेक चित्रपटांमध्ये तसेच आदिशक्ती या कलर्स टीव्हीवरील मालिकेमध्ये काम केलेले आहे. योगेश हा पन्नास वर्षाचा होता. त्याच्या अशा अचानक जाण्याने मराठी मालिका विश्वामधून शोक व्यक्त केला जात आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे योगेश महाजन याला भावपूर्ण श्रद्धांजली.